Hello everyone, welcome to Global Online. Myself Priyanka आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक दोन इतिहास या विषयामध्ये वन फोर्टी प्लस मार्क कशा प्रकारे आपल्याला एक्झामिनेशनमध्ये घ्यायचे आहे याविषयी आपण आज चर्चा करणार आहोत. महाराष्ट्र सेट परीक्षा सात एप्रिल दोन हजार चोवीसला आपली एक्झामिनेशन आहे. त्यासाठी इतिहास या विषयातून अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ लेक्चर अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, कारण आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये पूर्णतः दोन पेपर असतात. यापैकी पेपर क्रमांक वन हा पूर्णतः जनरल पेपर आहे आणि पेपर टू हा सब्जेक्टिव्ह असतं. आणि या सब्जेक्टिव्ह पेपरमध्ये इतिहास या विषयातून प्रिपरेशन करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी कंप्लीट कोर्स सुद्धा अवेलेबल आहे. या कंप्लीट कोर्समध्ये डेली बेसिसवर आपल्याला लाईव्ह व्हिडिओ लेक्चर्स अवेलेबल आहे. डेली बेसिसवर लाईव्ह व्हिडिओ लेक्चर्स आपल्याला फाईव्ह पी एमला होत असतात. पाच वाजता आपले डेली history चे जे क्लासेस आहे ते होत असतात. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित व्हिडिओ लेक्चर्स आहे. इतिहास या विषयाचं संपूर्ण जे सिलेबस आहे ते दहा युनिटमध्ये आपल्याला डिवायडेड दिसून येते. टोटल दहा युनिटमध्ये हा सिलेबस आहे. सो थेरी लेक्चर थ्रू आपल्याला दहा युनिट कव्हर केले जातील. सोबतच या संपूर्ण दहा युनिटचे नोट्स सुद्धा अवेलेबल आहे. ओके, या नोट्स बघा पर्टिक्युलर युनिट वाईज आपल्याला नोट्स मिळेल. सेकंडली इथे क्लासच्या ज्या पी डी एफ्स आहेत ते सुद्धा प्रोव्हाइड केलं जातं व्हॉट्सअप ग्रुपमध्ये. सो आपला प्लस पॉईंट प्लस पॉईंट आहे. सोबतच मागील वर्षाची प्रश्नपत्रिका म्हणजेच पी वाय क्यू. बघा कोणतीही एक्झामिनेशन जेव्हा आपल्याला टार्गेट करायचं आपण विचार करतो किंवा आपण एखाद्या पर्टिक्युलर एक्झामिनेशनला जेव्हा टार्गेट करण्याचं ठरवितो त्यावेळी आपल्याला एकतर सिलेबस आणि सेकंडली पी वाय क्यू हे दोन अत्यंत महत्त्वपूर्ण घटक असतात जे एक्झामिनेशन क्रॅक करण्यासाठी आपल्याला मदत करतात. सो महाराष्ट्र सेट history चा या पहिल्याचे पेपर कशा प्रकारचे होते हे सुद्धा तुम्हाला या कोर्समध्ये अवेलेबल आहे. सोबतच प्रॅक्टिससाठी एम सी क्यूज आहे आणि युनिट वाईज आपल्याला एम सी क्यूज जे आहे ते प्रोव्हाइड केले जातं. म्हणजे पर्टिक्युलर युनिट बघा history चा सिलेबस पूर्णतः एन्शियंट, मिडिवल, मॉडर्न या स्वरूपात आपल्याला दिसून येतं. त्यामुळे आपण unit wise M C Q provide करतो जेणेकरून एक्झामिनेशन मध्ये आपल्याला डिफिकल्टीज होणार नाही. सोबतच दोन टेस्ट आपण प्रोव्हाइड करतो, एक बुधवारची टेस्ट आणि एक शनिवारची टेस्ट. यामध्ये काय होतं, सोमवार, मंगळवार, बुधवार हे तीन दिवसात जे थेरी आपण अभ्यास करणार ते एम सी क्यू आपल्याला मिळेल. त्यानंतरचे दिवस तीन म्हणजे गुरुवार, शुक्रवार आणि शनिवारला आपण जे थेरी अभ्यास करणार त्यावर आधारित शनिवारला आपल्याला टेस्ट मिळत असते. सो महाराष्ट्र सेट पेपर क्रमांक टू याची नवीन बॅच आपण सुरू करणार आहोत सव्वीस जानेवारीपासून. सो या बॅचला जॉईन करण्यासाठी बघा हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे. फीज मात्र दहा हजार आहे, यावर आपल्याला ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजारमध्ये आपल्याला हा complete course with paper one available आहे, कारण पेपर टू वर पेपर वन हा फ्री ऑफ कॉस्ट आहे. सो याला लवकरात लवकर जॉईन करा.
सोबतच फर्स्ट ऑफ ऑल बघा, पेपर जर आपण पहिल्यांदा परीक्षा देत आहात ना, जर खूप आपण व्हेरी फर्स्ट टाइम आहे आपलं एक्झामिनेशन देण्याचं, तर एक गोष्ट लक्षात घ्या, दोन पेपर राहणार. पहिला पेपरमध्ये पन्नास क्वेश्चन असणार आहे शंभर गुणांसाठी आणि सेकंडली पेपर सेकंड history ज्यामध्ये शंभर क्वेश्चन असेल दोनशे गुणांसाठी. ठीक आहे, टू हंड्रेड म्हणजे दोनशे गुण, टोटल तीनशे गुणांचा हा पेपर आहे. यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नसतं, म्हणजे no negative marking. Okay, so हा एक महत्त्वपूर्ण पॉइंट आहे. बट याचं जे म्हणजे कशा प्रकारे examination, so particular cut off असतो. ठीक आहे, कॅटेगरी वाईज आपलं कट ऑफ येत असतो आणि बहुधा आपल्याला जर आपण ओबीसी कॅटेगरीचे आहोत तर आपल्याला वन सिक्स्टी वन सेवन्टी असे गुण घ्यावं लागतं. सो अशा वेळी काय असतं, पेपर वन यापेक्षा पेपर टू शंभर गुणांचा आहे, म्हणजे दोनशे मार्क आपल्या हातात असतात आणि यातून जर आपण पर्टिक्युलर आपल्या एकच विषयामध्ये एकशे चाळीस गुण जर आपल्याला घ्यायचे आहे तर आपल्याला काय करायला हवं. First of all paper pattern पाहिलं, दोन पेपर आहे. सेकंडली यामध्ये काय करायचं आहे, सिलेबस पहा. पेपर वनचा सिलेबस टोटल दहा युनिट्स आहे. ओके, यामध्ये आपण काही सहा युनिट पूर्णतः आपल्याला काय दिसून येतील, थेरीचं दिसून येईल, ज्यामध्ये टीचिंग, रिसर्च, कम्युनिकेशन, एन्व्हायरमेंट आपल्याला दिसून येतं, I C T आहे आणि एक हायर एज्युकेशन, असे सहा युनिट. बाकी आपल्याला यामध्ये मॅथ्स आहे, रिझनिंग आहे, इंडियन लॉजिक आहे, अशासारखं पार्ट आहे. ठीक आहे, सो यामध्ये D I hundred sure shot विचारलं जाणार म्हणजे जाणार. ठीक आहे, सो डी I विचारतात, मॅथ्सचं पार्ट पर्टिक्युलर येतं. सो असं जो टॉपिक आहे तो आपल्याला व्यवस्थितरित्या सराव करायचा आहे. जर आपल्याला मॅथ योग्यरित्या जमत नाही, सो आपल्याला काय करावं लागेल, त्याची प्रॅक्टिस करावी लागेल. ओके, सेकंडली आपण येऊया पर्टिक्युलर आपल्या history या टॉपिक विषयी. सो history मध्ये टोटल दहा युनिट्स आहे, त्यापैकी तीन तीन युनिटचा संग्रह करा. ठीक, तीन तीन युनिट कशा प्रकारे आपण करणार. सो स्टार्टिंगच्या जे आपल्या तीन युनिट्स आहे, ठीक आहे, तुम्हाला इतक्या गोष्टी I hope पूर्णतः कळलेल्या आहे. सो नेक्स्ट वन बघा आपल्याला काय करायचं आहे. नेक्स्ट आपण काय करायचं, तीन युनिट सुरुवातीच्या, ठीक आहे, त्यानंतर युनिट चार, पाच आणि सहा, त्यानंतर युनिट सात, आठ आणि नऊ आणि लास्ट वन आहे हिस्टोग्राफी म्हणून इतिहास लेखनशास्त्र यावर आधारित आपली एक लास्ट युनिट आपल्याला एक्झामिनेशन मध्ये दिसून येते. ओके, सो यामध्ये आपण काय करणार, युनिट दहा. सो बघा स्टार्टिंगच्या तीन युनिटमध्ये कोणते रिपीटेड असे आपल्याला विचारलेले आहे टॉपिक हे बघायचं फर्स्ट. ओके, सेम अप्लाय करा मिडिवलला सुद्धा आणि सेम अप्लाय करा मॉडर्नला सुद्धा, इवन हिस्टोग्राफीमध्ये सुद्धा कोणकोणते असे टॉपिक विचारले आहे हे फर्स्ट ऑफ ऑल आपल्याला पाहायचं आहे. ओके, सेकंडली अन्शियंट history आपल्याला स्किप करायचं नाही, यांचे सोर्सेस आपल्याला करायचं आहे. मोस्ट रिपीटेड कोणते कोणते असे टॉपिक आहे, असे रिपीटेड टॉपिक आपल्याला जे आहे ते फाइंड करायचं आहे. सेकंडली होल सिलेबस मधून असं पार्ट निवडा.
ठीक आहे. जे जसं अँशियंट हिस्ट्रीचं युनिट वन आपण स्किप करू शकत नाही, युनिट फोर आहे, युनिट आपल्याला क्रमांक सात या तर आपल्याला शुअर शॉट करावंच लागतं. ठीक आहे, यामधून आपण स्किप करू शकत नाही. सेम आपण युनिट टू ही स्किप करू शकत नाही. तर हे दोन युनिट व्यवस्थितरित्या अभ्यास करायचा आहे. त्यानंतर चौथ्या युनिटमध्ये जर प्रशा राजकीय व्यवस्था आहे तर युनिट पाच ही प्रशासनावर आहे, स्थापत्यकलेवर आहे, तर यांना शोर शॉर्ट करून घ्या. युनिट आठ आठ मध्ये सुद्धा आपल्याला दिसून येतील मध्यकालीन आर्थिक इतिहास आहे, तर यावर सुद्धा प्रश्न येतात. आणि हिस्टोग्राफीसाठी मी म्हणू शकते की रिपीटेड फाईव्ह इयर्स, लास्ट पाच वर्षामध्ये इतिहास लेखनशास्त्रावर जितके टॉपिक विचारलेले आहे तितकेच जर घटक तुम्ही करून गेले तरीही तुमचं इतिहास लेखनशास्त्रातून प्रश्न जे आहे तुम्ही योग्यरित्या त्याचा आन्सर करू शकता. इतकं झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पी वाय क्यूचं वारंवार सराव करायचा आहे आणि पर्टिक्युलर जे काही टॉपिक तुम्ही अभ्यास करीत आहात त्यावर जसं आज तुम्ही समजा स्त्रोतांचा अभ्यास केलेला, ठीक आहे, सगळे स्त्रोत तुम्ही व्यवस्थित अभ्यासले, नोट्स काढले. सो या स्त्रोतांचं काय करा, एमसीक्यू प्रॅक्टिस करा. ठीक, यामुळे काय होणार, एमसीक्यू प्रॅक्टिस केल्याने आणखीन माइंडमध्ये ते गोष्ट काय करतं, इम्पॅक्ट टाकीत असते. सो अशा प्रकारे. आणि सेकंडली मोस्ट इम्पॉर्टंट history साठी स्वतःच्या नोट्स काढा. ओके, खूप इम्पॉर्टंट आहे स्वतःचं नोट काढणं आणि फक्त नोट्स काढून आपल्याला ठेवायचं नाही आहे, तर या नोट्सला काय करा, तुम्ही वारंवार रिवाइज करा. जर तुम्ही याला वारंवार रिवाइज केलं तर कुठेही कसाही प्रश्न येऊ द्या, तुम्ही नक्कीच त्याला काय करू शकता, आन्सर करू शकता. सो त्यामुळे आपल्याला history या विषयातून एक्झामिनेशन टार्गेट करण्यासाठी या महत्त्वपूर्ण गोष्टी खूपच महत्त्वपूर्ण तुमच्यासाठी ठरेल. सो यामध्ये स्कोरिंग टॉपिक काढा, काही पर्टिक्युलर युनिट जसं लास्ट फाईव्ह इयर्सचे क्वेश्चन पेपर उचलून आपण त्यातून रिपीटेड टॉपिक तुम्ही पाहायचं आहे, है ना. सो अशा प्रकारे तुम्ही आपल्या प्रिपरेशनला सुरुवात करू शकता, कारण सात एप्रिल दोन हजार चोवीसला आपलं एक्झामिनेशन आहे, है ना. सो त्यासाठी स्टेप बाय स्टेप जर तुम्ही गेलेले सो आपलं पूर्णतः सिलेबस सुद्धा कव्हर होईल आणि सगळ्या गोष्टी सुरळीत असेल. सोबतच महाराष्ट्र सेट पेपर वन चे सुद्धा आपले कोर्सेस अवेलेबल आहे. पेपर वन हा जनरल पेपर आहे, याला सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. तीन हजार मात्र याची फीज आहे, बट आपल्याला डिस्काउंट मिळेल थर्टी पर्सेंट आणि एकवीसशे रुपयामध्ये हा कोर्स अवेलेबल आहे. सेम महाराष्ट्र सेट पेपर वनची बॅच सुद्धा आपण एकवीस जानेवारीला स्टार्ट करीत आहोत. यामध्ये दोन लाईव्ह व्हिडिओ लेक्चर्स आहे. एक सिक्स पी एमला आपला क्लास होत असतं आणि स्पेशली आपण बघतो की सेवन पी एमला आपले सेशन्स जे आहे मॅथ्ससाठी होत असतात. फुल सिलेबस नोट्स आहे. मॉक टेस्टमध्ये पन्नास प्रश्न शंभर गुणांसाठी, दोन हजार प्लस एम सी क्यूज आहे, P Y Q with solution detail solution मध्ये आणि वीकली टेस्ट सुद्धा अवेलेबल आहे. सो अशा प्रकारे महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन टार्गेट करणारे स्टुडंटसाठी हे कोर्सेस अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर कोर्सला जॉईन व्हा. Thank you so much.